उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता आहे. एनडीएची मतं तर असणारच आहेत, पण त्याच्या पलीकडे जाऊन इतर पक्षांचे खासदारही सी पी राधाकृष्णन यांच्यासोबत उभे राहतील असा विश्वास खासदार श्रीकांत शिंदे यांनी बोलून दाखवलाय. एनडीएच्या पारड्यामध्ये अधिकची मतं पडतील तेव्हा चित्र स्पष्ट होईल असा दावा श्रीकांत शिंदेंचा आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार कोणाला मतदान करणार हा प्रश्न कायम.
बघा, मला वाटतं उद्या जो नंबर तो आपल्याला दिसेल, जो एन डी एचा नंबर आहे तो तर असणारच आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन जे बाकी ज्या लोकां लोकं आहेत, बाकी पार्टीतले, बाकी पक्षातले, ते देखील जे आहेत हे सी पी राधाकृष्णन यांच्याबरोबर उभे राहिलेले आपल्याला पाहायला मिळतील नक्कीच.
सर, महाराष्ट्रातील विशेषतः ठाकरेंचे खासदार आहेत किंवा
महाराष्ट्रातील काही खासदार असतील त्याच्यामध्ये?
बघा आता, अरे आत्ताच तुम्हाला सांगितल्यावरती कसं काय होईल.
राष्ट्रवादीचे, ते विचारांनी तुमच्यासोबत.
उद्या बघा, उद्या एक्स्ट्रा जेव्हा वोट्स होतील, जेव्हा एक्स्ट्रा वोट्स एन डी एच्या पारड्यामध्ये पडतील तेव्हा आपल्याला सगळा पिक्चर जो आहे तो क्लिअर होईल.
म्हणजे उद्या इतिहास घडेल असं वाटतं?
नक्कीच नक्कीच एक मोठ्या मेजॉरिटीने उपराष्ट्रपती चे जे उमेदवार आहेत सी पी राधाकृष्णनजी हे मोठ्या मताधिक्याने जे आहेत ते निवडून येतील.